राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे महिला जिल्हाध्यक्ष सौ ज्योतिताई पावरा यांनी घातले सिद्धिविनायक गणपतीला माथा टेकून साकडे. देवा सिद्धिविनायका, माझ्या अवघ्या महाराष्ट्रासह चोपडा तालुक्याची इडापिडा टाळू दे, बळीचे राज्य येऊ दे. मुंबईतील सिद्धिविनायक गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आलो. माझ्यावर प्रेम करणारे माझे हितचिंतक यांना सर्वांना माहिती आहे मी काय मागितले असावे. बस आता आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून अर्थातच शरदचंद्र पवार व माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांची कृपादृष्टी मिळाली तर सिद्धिविनायक बाप्पा मला पावले असे समजावे. माझा आमच्या सगळ्यांचा तारणहार बाप्पा सिद्धिविनायक, तुमच्या चरणी माथा टेकून मागणं मागते. अवघ्या महाराष्ट्राची आणि माझ्या चोपडा तालुक्याची इडापिडा जाऊ दे आणि सुखी समाधानी बळीचं राज्य येऊ दे. बळ दे माझ्या मायबाप जनतेच्या हक्कासाठी लढण्याचं. आई जगदंबेच्या आशीर्वादाने, माझ्या शिवरायांच्या विचार आशीर्वादाने मी माझ्या मातृभूमी चोपडा तालुक्याच्या मायबापांच्या भाऊ बहिणींच्या सेवेसाठी सेवक म्हणून बाप्पा तुझ्या चरणी श्री गणेशा करते. शरद पवार आणि चोपडा तालुक्याचे माजी विधानसभा अध्यक्ष अरुण भाई आणि थोरा मोठ्यांचा आशीर्वाद मागते. चोपडा तालुक्याची सेवा करण्याची संधी मागते. सौ ज्योती सुनील पावरा, महाविकास आघाडी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, चोपडा. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.